पाहिलं सविस्तर पाहूया बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये मूर्तिकार संघटना आक्रमक झालेली आहे. गणेश मूर्ती विसर्जनाला नकार दिल्यानं आक्रमक झालेली आहेत. विसर्जनाला नकार देणाऱ्यांवरती कारवाईची मागणी होऊ लागली आहे. कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. पीओपी गणेश मूर्ती विसर्जनाला नकार दिल्यानं मूर्तिकार संघटना ही आक्रमक झालेली आहे. गणेश मूर्ती विसर्जनाला नकार देणाऱ्यांवरती तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. तर कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील संघटनेनं दिलाय. आणि दरम्यान मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहूया.
सध्या राज्यभरामध्ये माघी गणेश उत्सवाची धूम आपल्याला पाहायला मिळते आहे. मात्र माघी गणेश उत्सव जरी सुरू असला तरी पीओपीनी सर्वात जास्त चर्चा जी आहे ती सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबई उच्च न्यायालयाने पीओपी विरोधात अ, याचिका जी आहे यावर निर्णय दिलेला आहे आणि सर्व महानगरपालिकांना खरं तर पीओपी बंदी घालण्याचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. नेमकं या बैठकीच्या माध्यमातून अ, काय निष्पन्न काय झालं?
मेन या बैठकीचा उद्देश असा होता की गेले वीस वर्ष पीओपीची टांगती तलवार आम्ही सामंजस्य सामंजस्याने अ, घेऊन सरकारपुढे मांडत होतो. बरेचसे मुद्दे आम्ही सरकारपर्यंत मांडलेले आहेत, परंतु काही नतद्रष्ट जी कार्टी आहेत आमच्यातलीच, ज्या समिती आहेत, एन जी ओज आहेत, ही लोक सरकारवर दबाव आणून मूर्त्यांचं विसर्जन होऊ देत नाहीये, जेणेकरून जनाक्रोश होऊ दे आणि कार्य अ, ब- अ, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दे आणि या सरकारवर गालबोट लागू दे ह्याचा प्रयत्न करतायत. न्यायालयाचा मान ठेवला आहे, सरकारचा मान ठेवला आहे, तिकडच्या प्रशासनाचा मान ठेवलेला आहे, परंतु आमचे तुम्ही पेशन्स चेक करू नका. या चोवीस तासाच्या आत मूर्त्या ह्या विसर्जित झाल्या पाहिजेत, नाहीतर संपूर्ण गणेश भक्त तिथे येऊन धडक देतील आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
गणपतीचं आगमन हे सव्वीस जानेवारी रोजी झालं आहे आणि उच्च न्यायालयाची जी काही इंटरिम ऑर्डर आली आहे ती तीस तारखेला आली आहे. एक तारखेला गणपती बाप्पांचं माघी महिन्याच्या गणेश जयंतीचं पूजन झालं आणि त्याच्यानंतर कळवण्यात आलं की तुम्ही नैसर्गिक स्रोतामध्ये ह्या गणपतींच्या मूर्त्यांचं विसर्जन करून दिलं जाणार नाहीये, कारण की कोर्टाची इंटरिम ऑर्डर आहे. हा कुठेतरी विषय आमच्याबरोबर सरकारने बसवून बोललं पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून बोलून सामोपचाराने मार्ग निघू शकतो आणि हा उत्सव अविरतपणे पुढे चांगला दीर्घकाळ चालू शकतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, Mumbai.